आज कुठल्याही प्रकारे त्यांना सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र कसे द्यायचे, कसे देऊ शकतात तो सरकार विचार करेल. आम्ही म्हणतो की सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देता येत ती नाही सापडल्या त्यांना सरकार किंवा न्यायपालिका सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देऊ शकत नाही.
काय?
मग त्यांना काय मागणी करायची तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांची मागणी कशी पूर्ण करायची हा सरकारचा प्रश्न आहे आणि आम्हाला आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करायचं आहे. असं एक त्रिकूट या महाराष्ट्रामध्ये उभं झालेलं आहे. आज कुठल्याही प्रकारे त्यांना सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र कसे द्यायचे, कसे देऊ शकतात तो सरकार विचार करेल. आम्ही म्हणतो की सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देता येत नाही ना <clears throat> सरकारला तो अधिकार आहे, न्यायालयाला तो अधिकार. ज्यांची कागदपत्र सापडली, <clears throat> ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना आमचा विरोध नाही, कारण तो प्रचलित नियम आहे. पण ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या त्यांना सरकार किंवा न्यायपालिका सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देऊ शकत नाही आणि ते आम्ही देऊ देणार. मध्ये गैरसमज होतो आहे की बघा, म्हणजे परवाच असं सांगण्यात आलं मीडियाच्या मार्फत की पस्तीस लाख नोंदी आतापर्यंत सापडल्या. आता या पस्तीस लाख नोंदींचं वास्तव काय आहे? तेरा ठिकाणी ह्या नोंदी शोधल्या जाऊन राहिलेल्या आहेत. तेरा ठिकाणी जाताना एका तालुक्यामध्ये तेरा लोक बसले, त्याच्याजवळ हजार, त्याच्याजवळ हजार, असे तेरा हजार नोंदी सापडल्या. पण माझं नाव दहा ठिकाणी आहे ना, मग हे जे रिपिटेशन आहे हे काढावं लागेल आणि हे काढल्यानंतर जो एक्झॅक्ट फिगर राहील की समजा आठ हजाराचा आला, आठ हजारापैकी सात हजार नऊशे किंवा आठ हजार लोकांनी प्रमाणपत्र ऑलरेडी घेतलेले आहे. आपल्या वर्धा जिल्ह्यात सांगा कोण असा माणूस आहे की ज्याच्याजवळ एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते सदुसष्टमध्ये कुणब्याची नोंद आहे आणि त्याने प्रमाणपत्र घेतलं नाही? ह्या नोंदी केव्हाच्या शोधून राहिले? एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे सदुसष्ट. आणि त्याच्यामुळे हे जी आकडेवारी सरकारद्वारे किंवा त्या समितीद्वारे घोषित केली जाते हे पूर्णतः मराठा समाज आणि ओबीसी समाजाची दिशाभूल करणारी आहे. मी अशा प्रकारे मागणी केली आहे शिंदे समितीकडे की तुम्ही तुम्ही जे आकडे घोषित करता याची स्क्रुटिनी करा. स्क्रुटिनी झाल्यावर एक्झॅक्ट किती नोंदी सापडल्या ते घोषित करा आणि ते केल्यानंतर त्याच्यापैकी आधीच म्हणजे समितीचं काम सुरू व्हायच्या आधीच किती लोकांना प्रमाणपत्र सरकारने वितरित करे केले ते घोषित करा आणि मग उर्वरित नोंदी ह्या नवीन नोंदी आहेत असं सुद्धा घोषित करा आणि त्यांची नोंद कुठल्या दस्तऐवजात सापडली हे सुद्धा त्याच्यासमोर द्या, जेणेकरून त्या व्यक्तीला आपलं कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी काढायला मदत होईल. मी आपल्याला खात्रीने सांगतो झिरो पॉईंट फाईव्ह किंवा वन टक्क्याच्या वर नवीन नोंदी नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.